नमस्कार, मी जयश्री तोरडमल. आज आपला विषय आहे आहे त्याच्यामध्ये खुश राहायचं आणि पुढं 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 चालत राहायचं. आता बघा, आपली सवय कशी आहे माहिती आहे का? जे आपल्याकडं आत्ता सध्याला जे आहे आपण त्याच्यात आनंद घेत नाही आणि जी गोष्ट आपल्याकडं नाही आपल्याला त्याची ओढ जास्त लागते. त्यामुळं होतं काय माहिती आहे का, आपल्या जीवनातला आनंद पण निघून जातो. त्यामुळं काय करायचं माहिती आहे का, जी आत्ता सध्याला जी गोष्ट आपल्याकडं आहे त्या गोष्टीमध्ये सतत आनंद घेत राहायचा. मग ते कमी असो जास्त असो, आज जरी आपल्याकडं कमी असलं ना, उद्या वाढणारच आहे ना, ते उद्या येणारच आहे परत. ह्या दृष्टिकोनातनं आपण चालायचं म्हणजे काय होतं, ते येत राहतं. आणि आपण जर जे आपल्याकडं गोष्ट नाही आपण त्याचा जास्त विचार करत बसलो की आपण काय होतो, नाराज होतो, आपण दुःखी होतो. म्हणजे निगेटिव्ह ऊर्जा आपल्यात जास्त निर्माण होतं आणि निगेटिव्ह ऊर्जा जास्त निर्माण झाले की आहे ते पण आपल्या जवळचं जातं. मी तर तुम्हाला नेहमी सांगत असते की पॉझिटिव्ह राहा, म्हणजे सर्व गोष्टी चांगल्या होतात, तुमच्याकडं आपोआप सगळं येतं. पण आपल्याकडे जे नाही त्या गोष्टींचा आपण विचार करत बसलो की आपण दुःखी होतो आणि निगेटिव्ह ऊर्जा आपोआप आपल्या शरीरामध्ये येते आणि आहे ते पण आपल्या जवळचं जातं. त्यामुळं काय करायचं माहिती आहे का, जे आत्ता सध्या आपल्याकडं अवेलेबल आहे आपण त्याच्यामध्ये खुश राहायचं आणि राहायला शिकायचं, आपल्या मनाला म्हणजे तयार करायचं. कारण का माहिती आहे का, आपल्याला तर माहिती आहे ना, आपल्या जीवनाची सायकल तर चालू आहे ना, आपल्या जीवनाचे दोन्ही चाकं फिरतायत ना, हळूहळू का होईना पण चाकं तर फिरतायत ना, मग त्याला गती कधीतरी येईलच ना. जी आत्ता सायकल जी तुमची हळूहळू चालते ती नंतर फास्ट चालेलच ना, सायकल जोरात चालवालच की तुम्ही. चाकं तर दोन्ही फिरतात ना, त्याला महत्त्व आहे. तुमचं जीवन तर आत्ता चालू आहे ना, हळूहळू का होईना पण तुम्ही पुढं जाताय ना, त्याला महत्त्व आहे. कधीही आपण हे लक्षात ठेवायचं की जे आहे त्याच्यामध्ये खुश राहायचं. आज नाही उद्या ते आपल्याला पुढं जे आपल्याला पाहिजे ते मिळणार, पण ते कधी मिळणार, ज्यावेळेस तुम्ही आनंदी राहाल.
मी तुम्हाला नेहमी नेहमी सांगते, आपल्याला कशी सवय असते, आहे त्याच्यामध्ये आनंद नाही घ्यायचा, आपल्याकडं नाही त्याच्याकडं बघत बसायचं, समोरच्याकडं बघत बसायचं आणि दुःखी व्हायचं. माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही, माझ्याकडे ते नाही. अरे नसू द्या, आज नसलं उद्या मिळेल, उद्या नाही परवा मिळेल. आपली धडपड तर चालू आहे ना, हे तर परमेश्वराला दिसतंय ना. आणि तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, ब्रह्मांड कसं आहे, तुम्ही जसं द्याल तसं घ्याल. म्हणून तुम्ही जर आनंदी राहिलात ना तर तुम्हाला आनंदच मिळत राहणार. आणि तुम्ही जर कोणत्या गोष्टीने दुःखी जर राहिलात ना तर तुम्हाला दुःखच मिळत राहणार. त्यामुळं आहे त्या गोष्टींचा नेहमी आनंदी घ्यायला शिकायचा, कधीही कधीही आनंद घ्यायला शिकायचा. म्हणजे कसं पुढं चालून तुम्हाला त्या गोष्टी मिळत राहतील आणि मिळतातच ते 100%. हां, एवढंच माझं सांगणं आहे की आहे त्या, आणखी सुद्धा सांगते, आहे त्या गोष्टीमध्ये नेहमी आनंद घ्या. जी नाही गोष्ट आपल्याकडे त्याचा विचार सतत करून करून तुम्ही निगेटिव्ह जास्त होऊ नका, निगेटिव्हच्या ओझ्याखाली दबून राहू नका. त्यामुळं जे आहे ते पण निघून जाईल तुमच्याजवळचं. त्यामुळं आहे ना, जे आहे त्याच्यात आनंद घ्या, जे नाही ते तुम्हाला उद्या मिळणारच आहे. आज आनंदी राहिले की उद्या त्या गेलेल्या वस्तू तुम्हाला परत मिळतात. हां, चालेल, आनंदी राहा, खुश राहा, नेहमी पॉझिटिव्ह राहा. व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की जय श्री लक्ष्मीनारायण लिहित जा, मलाही जरा बरं वाटतं. हां, नमस्ते.